पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये, सिडको क्षेत्रामध्ये मोठ्या झपाट्याने विकास होतोय आणि आपण पाहताय की शहराची लोकसंख्या सातत्याने वाढते आणि शहराला भासवत होतो पाण्याचा प्रश्न. अनेक वेळेस आंदोलन होत आहेत, परंतु पाण्याची जी काही गरज आहे ती काही भागत नाही. नेमकं काय होतंय? आपण पाहिलं की मागील 2 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी कामोठे असेल, खारघर असेल, सिडकोच्या कार्यालयावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे झालेले आहेत आणि हाच मुद्दा घेऊन आमदार प्रशांत ठाकूर यांनी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचललेला होता. सर, पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये, विशेषतः सिडको क्षेत्रामध्ये पाण्याची अतिशय टंचाई भासते. आपण अधिवेशनामध्ये हा मुद्दा घेतला का? सिडको प्रशासन शहराला पाणी देऊ शकत नाही, शहरात मोठे वाढत आहे.
खरं तर पाण्याच्या संदर्भामध्ये पनवेल महापालिका स्थापन व्हायच्या आधीपासून सिडको या सगळ्या परिसरामध्ये पाणी पुरवठा करते. पनवेलच्या महापालिकेच्या स्थापनेला आता जवळपास 7-8 वर्ष झालेली आहे, पण अद्यापही महापालिकेनं अन्य सेवा सिडकोकडून हस्तांतरित करून घेतल्या, पाण्याची केलेली नाही. कारण या सगळ्या परिसरामध्ये जी वाढती लोकसंख्या आहे, ज्या पद्धतीनं सिडको आजही खारघर परिसरामध्ये नियोजन प्राधिकरण आहे, तर त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये सिडकोच्या माध्यमातून पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं केलं गेलेलं नाही. सिडकोला बाळगंगा धरणातून खारघरला पाणी द्यावं लागतं. खारघर पासून उलवा नोड आणि मागच्या बाजूचा सगळा भाग इथं बाळगंगा, माफ करा, हेटवणे धरणातून तिथे सिडको पाणी देतं. या हेटवणे धरणाची क्षमता कमी असल्यामुळे खारघरला लागणारं अतिरिक्त पाणी हे सिडको नवी मुंबई महापालिकेकडून च्या मोरबे धरणातून जे पाणी नवी मुंबईकडे जातं त्याच्यातून काही अंशी देतं. कामोठे शहर सिडकोनं वसवलं, पण या शहराला पाणी पुरवठा सिडकोनं स्वतः केलेला नाही. नवी मुंबई महापालिकेकडून त्यांनी पाणी घेतलं आणि ते तिथं प्रोव्हाइड केलं जातं. म्हणजे नवी मुंबई महापालिकेची पाईपलाईन जी येते त्याच्यामध्ये काही गावांना पाणी दिलं जातं, कामोठ्याला पाणी दिलं जातं, खारघरला पाणी दिलं जातं आणि पुढे नवी मुंबईकडे ते पाणी जातं. आता हे पाणी जात असताना नवी मुंबईला जेव्हा किंवा पाण्याची अडचण येते त्या प्रत्येक वेळेला नवी मुंबई महापालिका ही कामोठ्याचं पाण्याच्या वेळा बदलून टाकतं, कामोठ्याच्या पाण्याचं प्रेशर बदलून टाकतं, खारघरच्या पाण्याच्या वेळा आणि प्रेशर बदलून टाकतं. कधीतरी कामोठावासियांना असं वाटतं की खारघरला जाणीवपूर्वक पाणी जास्त चाललंय, मग कामोठावासीय परस्पर त्या ठिकाणी जाऊन त्याच्यामध्ये कुठेतरी ते पाणी फिरवण्याचा प्रयत्न करतात. खारघरवासियांना कधी असं जाणवलं तर खारघरवासीय परस्पर बदलतात. हा सगळा जो कंट्रोल आज नवी मुंबई महापालिकेच्या ताब्यात आहे, या संदर्भामध्ये मी सभागृहामध्ये सुद्धा बोललेलो आहे की आज नवी मुंबईनं हे धरण बांधलेलं नाही, नवी मुंबई महापालिकेनं हे धरण सिडकोनं बांधलं. सिडकोचा अधिकार याच्यावर असायला पाहिजे. सिडकोसाठी ते एमजेपीनं बांधलं, एमजेपीचा आज याच्यावर काहीच अधिकार राहिलेला नाही. म्हणजे या परिसरामध्ये असलेली जी छोटी छोटी गावं आहेत ती त्यांना अगदी 1 MLD वगैरे पाणी लागणार आहे, म्हणजे 1 दशलक्ष लिटर, 10 लाख लिटर, ते सुद्धा पाणी आज नवी मुंबई महापालिका द्यायला तयार नाही आहे. अशा वेळेला या सगळ्या महापालिकेच्या ज्या गरजा आहेत या गरजा महत्वाच्या, बाकी कोणाच्याच गरजा महत्वाच्या नाही अशी स्थिती झालेली आहे. पण या पाण्यावरती जर राज्य सरकारचा अंकुश असता किंवा एखाद्या अथॉरिटीचा, थर्ड पार्टी अथॉरिटीचा जर अंकुश असता तर असं वारंवार संघर्षाचे प्रसंग आले नसते. पण आज हे संघर्षाचे प्रसंग दुर्दैवानं येत आहेत. वारंवार या अथॉरिटीजशी भांडावं लागतं, अथॉरिटीजना NMMCशी भांडावं लागतं. म्हणून मी शासनाकडे मागणी केली आहे की रायगड जिल्ह्यामधल्या पाण्याचं वितरण करण्याच्यासाठी स्टेम जशी एक ठाण्यामध्ये एक अथॉरिटी बनलेली आहे तशी एक अथॉरिटी बनावी. या जिल्ह्यातले सगळे जे सोर्सेस आहेत, आता सिडकोचं बाळगंगा धरण अपूर्ण आहे, कामच सुरू झाले, कामच अपूर्ण बंद पडलेलं आहे. कोंढाणे धरणाचं कामच सुरू झाले नाही. ती पूर्ण झाली असती तर कदाचित सिडकोला तुटवडा जाणवला नसता, पण पूर्ण झालेली नाहीत. पण याच्यामुळं सिडको कुठल्या ओसी द्यायची थांबलेली नाही, सिडको कुठल्या नवीन बांधकाम सुरू करायची थांबलेली नाही. या सगळ्यामुळं पाण्याच्या या सगळ्या व्यवस्थेवरती हा सगळा लोड येतोय. मला अपेक्षा आहे की या बाबतीमध्ये लवकरात लवकर अशी अथॉरिटी स्थापन झाली पाहिजे आणि जोपर्यंत अशा पद्धतीची अथॉरिटी स्थापन होत नाही तोपर्यंत याला कुठं ना कुठं तरी सिडको, नवी मुंबई महापालिका याच्यात हे नियोजन झालं पाहिजे. पनवेल महापालिकेनं आपल्याला मिळणाऱ्या पाण्याच्या बाबतीमध्ये आग्रह धरत राहायला पाहिजे.
सर, पनवेल शहर मोठ्या पद्धतीने वाढते, तालुका मोठा आहे, लोकसंख्या वाढते. जसं तुम्ही संकल्प केलात की पनवेल महापालिकेचं स्वतःचं धरण असावं जेणेकरून पनवेलकरांची तहान आपण स्वतः भागवू शकतो, ह्या संकल्पाकडे काय सांगता?
तर जर आता पनवेल महापालिका आता इतकी वाढत चाललेली आहे की नवी मुंबईपेक्षा जास्त आपलं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे केवळ एका स्रोतावर आपण अवलंबून राहू शकणार नाही आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये नैनाचा भाग देखील कधीतरी पनवेल महापालिकेलाच जोडला जाणार आहे. त्यामुळे तिथल्या धोरण सप्लाय करण्यासाठी कोंढाणे धरणाची निर्मिती होते. देहरंग धरण जे आज पनवेल महापालिकेच्या मालकीचं आहे याच्या विस्तारीकरण झालं पाहिजे. आज हेटवण्याचं पाणी सिडको जर खारघरला देत असेल तर अख्खं धरण मालकीचं असणार नाही, पण त्याच्या पाण्यावर मालकी असू शकते. एमजेपीच्या माध्यमातून पनवेल शहर, नवीन पनवेल, खांदा कॉलनी, कळंबोली याला पाणी पुरवठा केला जातो.
तर MJP जे पाणी पुरवतंय त्या पाण्यावरती इथं महापालिकेचं आरक्षण असलं पाहिजे, अशीच व्यवस्था करावी लागणार आहे. त्यामुळे एकाच वेळेला पाणी पुरवठा करणाऱ्या मल्टिपल एजन्सीज आहेत आणि पाणी ज्यांची मालकी आहे अशा वेगवेगळ्या अथॉरिटी आहेत. या सगळ्यांमध्ये समन्वय साधण्याची गरज आहे. त्यामुळे केवळ धरण असणं हा उपाय असणार नाही, पण धरण असणं याची सुविधा नक्कीच होऊ शकते. पनवेल महापालिकेनं या दृष्टिकोनातून रोहा तालुक्यामधल्या कुंडलिका नदीवरचं डोलवहाळ बंधारा याच्या पाण्यावरती आरक्षण मागितलेलं आहे, ज्याचा दुर्दैवानं लक्षवेधी ती पूर्ण होऊ शकली नाही, त्याच्यामुळे तो विषय अपूर्ण अवस्थेत आहे. पण नवे स्रोत मागावे लागतील आणि आहे त्या स्रोतावरती तिथे मला असं वाटतं की त्या ठिकाणी पाणी ॲश्युअर्ड मिळणं याची व्यवस्था निर्माण करावी लागणार.
धन्यवाद. हे होते पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब. खरं तर पनवेल शहर वाढतंय आणि लोकवस्ती देखील वाढते, परंतु आहे त्या सूत्रावरती पाण्याचं नियोजन करणं अतिशय महत्वाचं आहे. पनवेल महापालिकेचं धरण नक्कीच होईल, परंतु हे पाण्याचं नियोजन जर झालं तर सर्व नागरिकांना व्यवस्थित पाणी मिळेल असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर.